नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण दापोली रत्नागिरी यांची कृषी महाविद्यालयाची जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठीचे, तर त्याच्या संदर्भातले अपडेटेड माहिती संपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी, तर त्याच्याचनुसार ही संपूर्ण डिटेलमध्ये आप तुम्हाला अर्ज करायचे आहे तर अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करण्यासाठीची तुम्हाला वेबसाईट देण्यात आलेली आहे, त्यावर तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येणार आहे. तर टपालाद्वारे किंवा विद्यापीठाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर त्यानंतर तुम्हाला बघू शकता याच्यामध्ये गट कची एकूण पंचेचाळीस पदे आहेत. कनिष्ठ संशोधन सहाय्यक या पदासाठीची सामाजिक समांतर आरक्षण ह्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य चार पदे आहेत. त्यानंतर आहे वरिष्ठ लिपिकचे तीन पदे आहेत, वेतन श्रेणी देण्यात आलेले आहे. त्यानंतर लिपिकसाठीचे सहा पदे आहेत. त्यानंतर पुढचे जे पद आहेत कृषी सहाय्यकचे तेरा पदे आहेत. त्यानंतर वीज तंत्रीचे एक पद आहे. प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्यचं एक पद आहे, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक मत्स्य एक पद असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक एक पद असणार आहे. प्रयोगशाळा सहाय्यक पी एच एम एक पद असणार आहे. त्यानंतर असणार आहे यंत्रचालक बोट एक पद असणार आहे. तांडेल एक पद असणार आहे. कृषी तंत्रचालक दोन पदे असणार आहेत. कृषीत्र वाहन चालकचे सहा पदे, कुशल मासे मारचे एक पद असणार आहे. मासेमारचं एक पद ना पद असणार आहे. बोटमॅन हेड डेकहँडचं एक पद असणार आहे. त्यानंतर गटसाठीच्या दोनशे चार पदे आहेत. मग त्याच्यामध्ये शिपाईचे एकूण छत्तीस पदे आहेत, वेतन श्रेणी देण्यात आलेले. माळीसाठीचे पाच पदे आहेत. पहारेकरीसाठीचे दहा पदे आहेत. स्वच्छचे दोन पदे आहेत. मदतनीसचं एक पद आहे. त्यानंतर मजूरचे एकशे पन्नास पदे आहेत. त्यानंतर हे संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याच्यासाठी लागणारी जी भरती प्रक्रिया जी असणार आहे तर त्याच्यामध्ये जे कनिष्ठ संशोधन सहाय्यक आहे याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता, परीक्षा पद्धती कसं असणार आहे, त्याचा अभ्यासक्रम आणि परीक्षेचे स्वरूप आणि शेरा देण्यात आलेला आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंत्यासाठी लागणारे शैक्षणिक पात्रता, अभ्यास म्हणजे परीक्षेचं स्वरूप आणि परीक्षेची वेळ, वरिष्ठ लिपिकसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता, परीक्षेचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. लिपिकसाठी लागणारी, त्यानंतर कृषी सहाय्यकसाठी वीज तंत्री असे प्रत्येक पदासाठी लागणारी जी शैक्षणिक पात्रता आहे त्याच्यासोबत परीक्षेचं स्वरूप कसं असणार आहे, परीक्षेचा वेळ किती असणार आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये देण्यात आलेलं आहे. तर ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात मी याच्यावर उपलब्ध करून दिलेली आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता.
तर याच्यामध्ये डिटेलमध्ये संपूर्ण माहिती जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. तुम्ही व्यवस्थित वाचा. अर्ज कसा करायचा त्याच्यासाठी संपूर्ण डिटेल जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. टंकलेखन क टंकलेखन करून अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत त तुम्हाला दिलेला अर्ज जो आहे तो पोहोचलेल्या पद्धतीने तुम्हाला इथं पाठवायचा आहे. तर वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती इच्छुक उमेदवारांसाठी असणार आहे. इथं नक्की अर्ज करा आणि तुमची शिक्षण पात्रता वगैरे बघूनच अर्ज करता येणार आहे. धन्यवाद.